धन्य देह संत दर्शनाचा अनंत जन्मीचा क्षण गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाची झाली बोळवण, त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. विठ्ठल विठ्ठल.
महाराज एक मिनिट. आज या ठिकाणी आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा तिसरा दिवस आहे आणि या सप्ताहासाठी एकादशीनिमित्त फराळाची व्यवस्था केलेली आहे. सकाळचे अन्नदाते बाळू सुदामराव घुगे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी महाराजांच्या हाताने सत्कार स्वीकारावा. आजच्या सकाळची फराळ फराळाची व्यवस्था ज्यांनी केली आहे असे बाळू सुदारामजी घुगे.
आणि संध्याकाळचे फराळाचे यजमान आहेत विलास निवृत्ती घुगे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा महाराजाच्या हाताने सत्कार स्वीकारावा. विलास आणि आजच्या महाराजाचे जे यजमान आहेत बाळासाहेब उद्धवजी घुगे व बाळासाहेब शेषरावजी घुगे यांनी सुद्धा येऊन या ठिकाणी महाराजाच्या हस्ते सत्कार स्वीकारायचा. बाळासाहेब उद्धवरावजी घुगे आणि बाळासाहेब शेषराव घुगे आलेले आहेत का?
चला.
बाळासाहेब उद्धवरावजी घुगे आणि बाळासाहेब शेषराव घुगे आजच्या आजचे जे कीर्तनकार आहेत भगवान गडाहून ज्यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे असे हरिभक्त परायण जाधव महाराज भगवान गडकर.
तुकाराम पंढरीनाथ
थोडं व्यत्यय आल्याबद्दल महाराज दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो.
विठ्ठल विठ्ठल धन्यादिदीन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा क्षण गेला, मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे कदा न सोडावे चरण त्यांचे. त्रिविध तापाची झाली बोळवण, त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांची मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे कदा न सोडावे चरण त्यांचे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न भावा विलोभ जन्मोजन्मी मज वाटे त्यासे आलिंगन द्यावे कदा न सोडावे चरण त्यांचे. समचरण सरोजं सान्द्रनीलामदाभं जगन निहित पाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला चिन्हं नेत्रं सदैव श्री
पांडुरंग.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा मज लागलो पावन झालो चराचरी. धन्याजी देव संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा क्षण गेला. मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. परात्पर परब्रह्म सगुण साकार निर्गुण निराकार वारकरी संप्रदायाचा आराध्य दैव स्वयंभू भगवान श्री पांडुरंग परमात्मा, ज्ञानियांचे राजे, योगियांचे विराज, साधकांचे मायबाप, विश्वमाऊली माऊली ज्ञानोबाराय, अनंत कृपा सागर करुणा सिंधू भक्त हृदय सम्राट ज्ञानेश्वर श्री जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संतांच्या चरणी साष्टांग दंडवत करून कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. थोडा असा मोकळा करा, थोडा सभा मंचात जसं कीर्तन आहे तसं वाटतं, बरोबर?
विठ्ठल विठ्ठल अभंग नाथ महाराजांचा आहे. अभंगाच्या माध्यमातून नाथ महाराज संतांची भेट झाली. असू द्या असू द्या, आता विक्षेप नका करू. विठ्ठल विठ्ठल. नाथ महाराज या अभंगातून दिवसाला धन्यता देत आहे. तो दिवस माझ्या जीवनामध्ये आला ज्या दिवसाने मला संतांचं दर्शन दिलं. धन्याजी दिन संत दर्शनाचा. झालं काय? अनंत जन्मीचा क्षण गेला. अनंत जन्माचा जो क्षीण होता तो क्षीण निघून गेला. अभंगामध्ये सांगतात, मज वाटी त्यासे आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. अनेक जन्माचा जो क्षीण आहे तो क्षीण गेल्याच्या नंतर त्या संतांना करायचं काय? तर महाराज म्हणतात, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. हो, अशा प्रकारे अभंग आहे. अभंगावरती बोलण्यापूर्वी भगवान शंकराच्या दरबारामध्ये चालत असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह. दरबार भगवंताचा आहे आणि निमित्त आराध्याचा आहे. विठ्ठल विठ्ठल. एक एक मिनिट एक हॅलो, थोडं इको कमी कर, थोडं बास वाढव. हॅलो हॅलो हॅलो, ओके. घुमतोय सभा मंडपात असल्यासारखं. वाढवा.
मॉनिटरचा वाढा थोडा आवाज.
हॅलो हॅलो, हां, हॅलो, ओके, धन्यवाद. थोडं हॅलो, ओके, असंच राहू दे. विठ्ठल विठ्ठल. परमपूज्य प्रातस्मरणीय वैकुंठवासी श्री संत भगवान बाबा आणि या संप्रदायाला वारकरी संप्रदायाची दिशा आणि धुरा देणारे, मला वाटतं भगवान बाबाच्या नंतर जे संत मंडळी झाले त्या संत मंडळीमध्ये ज्यांचं नाव येतं ते वैकुंठवासी नथुराम महाराज केहाळकर यांच्या आशीर्वादाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. सप्ताह भगवान शंकराच्या दरबारामध्ये आहे आणि मला वाटतं राम हॅलो विठ्ठल विठ्ठल.
हॅलो हॅलो, ठीक आहे, आहे असं राहील.
विठ्ठल विठ्ठल
भगवान शंकराचं असं पवित्र प्रांगण आहे आणि या प्रांगणामध्ये आपला अखंड हरिनाम सप्ताह आहे. मी पत्रिका याच्यासाठी घेतली की सप्ताहाचं वय वर्ष बघावं म्हणून, पण तिथे काही वय वर्ष सप्ताहाचं लिहिलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अनेक वर्षापासून चालत आलेला सप्ताह आहे.
विठ्ठल विठ्ठल
वेगळ्या भाषेत जर बोलायचं झालं तर गणितामध्ये अंक असतात, गणितामध्ये अंक असतात. जिथे अंक येतात तिथं गणित येतं आणि जिथे अंक नसतात तिथं अगणित येतं. शब्द लक्षात घ्या, अगणित. अगणितचा अर्थ आहे अनेक. अनेक वर्षापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह प्रथमच येण्याचा योग मला या गावामध्ये आला. मला ज्यांच्या माध्यमातून तारीख मिळाली ते आपल्याच भागातले भगवान गडावर ते शिकायला गेले पवन महाराज कायंदे. मला ते रायगाव का रायगाव म्हणा, रायगाव रायगाव. आणि त्यांना कोणीतरी अर्जुन घुगे का काय असं कोणीतरी मला माहिती नाही, हो त्यांनी संपर्क आहेत का तुम्ही? हो, अर्जुन घुगेंनी फोन केला आणि त्यांनी मला सकाळी फोन केला, म्हणजे महाराज लवकर या, पण आज थोडासा येता येता उशीर झाला. भगवान गडाची वारी असते, मोठी वारी, तर तिथे काही व्यस्तता, त्यामुळं तिथे येण्याचा थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न माझा राहिला. इथे मी वेळेत आलो. अतिशय खूप छान वातावरण आहे, गायक छान आहे, वादक छान आहे, मंडपही छान आहे, सगळे छान आहे. मला वाटलं नाही इतक्या लांब लोक येतील म्हणून. गाडी चालवत चालवत माझा प्रश्न होता नेमकं मंदिर कुठे? या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून त्या गल्लीतून, तिथे विकासाची कामं चालू आहे. हो, मला काय असं आणणार नाही, सरळ आणलं नाही, थोडंसं इकडं नाही तिकडं नाही, मला दोन मिनिटासाठी तिकडेच घेऊन चालले. जिकडनं मी आलो का तिकडं मला वाटतं आता बोळवण करतात काय की.
विठ्ठल
खूप छान वातावरण आहे. भगवान शंकराच्या दारामध्ये आहे. माझा एक शब्द मगाशी निघून गेला. भगवान शंकराच्या दारामध्ये रामनवमी निमित्त कीर्तन आहे, सप्ताह आहे. मी मगाशी बोललो, आराध्याच्या निमित्ताने भगवान शंकराच्या दरबारात कीर्तन आहे. खरं पाहिलं तर भगवान शंकराचं जर चिंतन केलं ना महाराज, तर भगवान शंकराविषयी काय बोलावं, अनेक असं बोलता येईल भगवान शंकराच्या संदर्भात, अनेक आहे. पण भगवान शंकराचं महत्वाचं तत्व आहे, तुम्ही आम्ही सगळे भगवान शंकराचं चिंतन करतो, पण भगवान शंकर कोणाचं चिंतन करतात? कोणाचं? रामाचं चिंतन करतात. राम पूजी सदाशिव.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, भजन करे महादेव महादेव, भजन करे महादेव, भजन करे महादेव, भजन करे महादेव.
श्रीराम जय राम जय जय राम, भजन करी महादेव, राम पूजे सदाशिव.
राम
आराध्य भगवान शंकराचं जे असेल ते राम आहे. आणि रामचंद्र प्रभूच्या रामनवमीच्या निमित्तापासून सुरू होतो ते भगवान हनुमंतरायांच्या जन्मोत्सवापर्यंत. तुम्ही खूप भाग्यवान आहात की हे सगळं तुम्हाला साधता येतं, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही साधताय. एक शंकराची आराधना सुद्धा साधताय आणि शंकरांना जे पूज्य आहेत त्यांची सुद्धा आराधना तुम्ही करताय. एक प्रकारे तुम्ही शंकराला खुश करताय. हो, म्हणून खूप छान वातावरण आहे. मी जाता जाता भगवान शंकराविषयी एक विषय बोलून जातो आणि आपल्या कीर्तनाकडे जातो. भगवान शंकर हे जगातले एकमेव देव असे आहेत, एकमेव बरं का, ज्यांचा जन्मच नाही. तुम्ही कधी ऐकलं का बरं? रामाच्या वडिलाचं नाव काय होतं? वसुदेव देवकी? हा, दशरथ. रामाच्या वडिलाचं नाव दशरथ आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या वडिलाचं नाव आहे ना? मला सांगा, महादेवाच्या वडिलाचं नाव काय सांगताय का? नाही. एवढंच काय, अनादी कालापासून चालत आलेली परंपरा ती वारकरी संप्रदायाची भगवान भगवान शंकरापासून आहे. आदिनाथ गुरु मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मग ती सगळी लावून घ्या.
सिद्धांत मुख्य शिष्य
मच्छिंद्राने बोध गोरक्षास केला, गोरक्ष वरदा गहिनीपती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार.
जगदेव
भगवान शंकराचे उपकार अगणित आहेत. आणि एक सांगू का, जगातलं अंतिम सत्य ज्याला म्हणतात ना, त्याचं नाव आहे मृत्यू. अंतिम सत्य. तुम्ही आम्ही कितीही मोठे असू द्या, तुमच्या आमच्याकडे कितीही पैसा असू द्या, तुमच्या आमच्याकडे कितीही संपत्ती असू द्या, एवढंच नाही तुम्ही आम्ही कितीही रूपाने देखवान असू द्या, शेवटच्या दिवशी त्यांच्याकडे जावं लागेल. कोणाकडे? भगवान शंकराकडे. आणि भगवान शंकराचं एक गुण इतका चांगला आहे महाराज, अपरिग्रह नावाचा गुण भगवान शंकराकडे. तुम्हाला
भाषा कळेल असं सांगतो. अपरिग्रह नावाचा गुण भगवान शंकराकडे आहे. अपरिग्रह म्हणजे काय? एक वेळेस असे भगवान शंकर आणि पार्वती असे कैलासावरती बसले आणि कुठेतरी देवाच्या कार्यामध्ये जाऊन आले. आता जाऊन आल्याच्या नंतर पार्वती शेजारी बसली, बसल्याच्या नंतर ते काय असं तप साधनेच्या गोष्टी करणार आहेत का? नाही करणार. आता दोघं नवरा बायको शेजारी बसल्याच्या नंतर नामजपाच्या तर गोष्टी करू शकत नाही, भागवताचं चिंतन करू शकत नाही. काय करणार मग? तुमच्या संसारातल्या गोष्टी चालतात. तुम्ही करत नाहीत का? संसारातल्या गोष्टी चालतात. आपण असं केलं, आपण तसं केलं, या वर्षी आपण मुलाला शिकवू, पुढच्या वर्षी आपण शेती घेऊ, पुढच्या वर्षी विहीर खोदू, अमुक अमुक अशा गोष्टी चालल्या. भगवान शंकराच्या शेजारी पार्वती बसली. पार्वतीने सांगितलं, मी आहो एका सगळं सगळं मला मान्य आहे, म्हणजे मग एक गोष्ट थोडीशी खटकते, एक गोष्ट माझ्याकडनं थोडीशी खटकते. म्हणजे काय खटकते? काही नाही म्हणे, सगळ्यांकडे पाहिल्याच्या नंतर सगळ्यांकडे पाहिलं ना आपण आपल्या भावकीतल्या लोकांकडे, देवांकडे, तर सगळ्यांकडे बाहेर जाण्यासाठी आपले आपले वाहन आहेत, म्हणजे गाड्या आहेत. शंकर म्हणजे तुला पण आहे ना, मला पण आहे, तुला पण आहे. पार्वतीला सिंह आहे आणि शंकराला नंदी आहे ना म्हणे. ते म्हणजे वाहन आहे ते सगळं खरं आहे, पण वाहनं लावण्यासाठी पार्किंगला जागाच नाही आपल्याकडे. वाहनं पार्क कुठं करायची? पार्किंगला जागा नाही. आता पार्किंगला लावायचे म्हटल्याच्या नंतर आपली स्वतःची काहीतरी जागा पाहिजे ना. का कोणाच्याही दारात तुम्ही कुठेही पार्किंगला लावता का? नाही लावत. तो पार्किंगला लावायला जागा नाही याचा अर्थ काय? पार्वती म्हटले आपल्याला राहायला घर हा त्याचा अर्थ आहे. आपल्याला घर नाही म्हणे राहायला. भगवान शंकरांनी त्याच्याकडे पाहिलं आणि असे डोळे लावले, ध्यान करायला लागले. पाच दहा मिनिटं गेले, पार्वतीच्या डोक्यातलं घरच जायला. परत उठवलं, म्हणे तुम्ही झोपलात काय? नाही म्हणे, थोडंसं चिंतन करतो. पण माझा मुद्दा तुमच्या लक्षात आला का? म्हणे का आपल्याला घर नाही. भगवान शंकर म्हणजे पार्वती तू सुखी आहे, मी सुखी आहे, कशाला काय हे करायचं, अजिबात टेन्शन घेऊ नको, आपल्या नशिबात घर नाही म्हटले. पार्वती तिथे गप राहिली. दोन तीन दिवसांनी परत चर्चा निघाली. परत चर्चा निघाल्याच्या नंतर परत पार्वतीने विषय काढला, म्हणे अहो सगळं ठीक आहे, पण राहण्यासाठी एखादं घर असावं एवढीच माझी इच्छा आहे. दोन तीन दिवस झाले, तोही कानाडोळा टाकला. परत चार पाच दिवसांनी विषय निघाला आणि हळूहळू हळूहळू विषय जास्त वाढत गेला. शंकराने सांगितलं, हिची हिची जी इच्छा आहे ती एकदा आपण पूर्ण करू. मग काय करायचं? काही नाही म्हटले, जा तुला जिथं घर बांधायचं तिथे बांध, तुला जिथे जागा बघायची तिथे बघ, मी कॉन्ट्रॅक्टरला फोन करतो आणि त्याला सांगतो पार्वती जसं म्हणेल तसं घर बांधून दे. त्या काळातले कॉन्ट्रॅक्टर कोण होते? विश्वकर्मा. हो, पार्वतीला सांगितलं तुला जिथे घर बांधायचं तिथे बांध. पार्वती सगळीकडे फिरली आणि पार्वतीने जागा सिलेक्ट केली आणि सांगितलं विश्वकर्माला हे घर बांध. कसं बांधायचं? हे सगळं पार्वतीने घर बांधायला सांगितलं. घर बांधलं, तयार झालं आणि तयार झाल्याच्या नंतर घरात जायचा त्याच्या अगोदर आपल्याकडे एक प्रक्रिया असते.
तुमच्याकडे असतं का? नवीन घरात जात असताना काय म्हणतात त्याला? वास्तुशांती किंवा गृहप्रवेश. हो, वास्तुशांती करायची. मग करायची म्हटल्याच्या नंतर कोणाला बोलवायचं? चांगले ब्राह्मण असावे. विश्वकर्माने घर बांधलं तर घर बांधत असताना विटीचं, मातीचं, कॉलमचं बांधलं नाही, मग सोन्याचं घर बांधलं. सोन्याच्या घराची वास्तुशांती त्याच पद्धतीने व्हायला पाहिजे. पण ब्राह्मणाला बोलवलं, ब्राह्मण देव आले, ब्राह्मण देवाने सगळी वास्तुशांती तीन दिवसाचा कार्यक्रम पूर्ण केला. आणि आपल्याकडे असा नियम आहे, वास्तुशांती झाल्याच्या नंतर काहीतरी दक्षिणा ठेवावी लागते. दक्षिणा समर्पयामी असे त्यांचं वाक्य असतं. मग दक्षिणा ठेवण्यासाठी भगवान शंकर समोर आले, ब्राह्मणाला म्हणाले की तुला काय पाहिजे? ब्राह्मण म्हटलं, देवा मला काही नको, तुम्हाला जी द्यायची ते देऊन टाका, माझी काही एवढी अपेक्षा नाही. भगवान शंकर म्हटले, अरे घर इतकं छान बांधलं, त्यापेक्षा छान वास्तुशांती तू केली.